नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक दुधी भोपळ्याचा हलवा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण हलवा करायला जातो, आपल्याकडे भोपळा आला की आपली मन होतं की हलवा करावा, पण त्यासाठी आपल्याला घरामध्ये खवा नसतो, त्यामुळे हलवा करायचा मात्र राहून जातो. तर आज मी तुम्हाला खव्याच्या चवीचा घरच्या साहित्यामध्ये हा हलवा कसा तयार करायचा ते दाखवणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, घरच्या साहित्यामध्ये एकदम मस्त असा चविष्ट आणि पौष्टिक हलवा तयार होतो. यामध्ये घरातलं कोणतं साहित्य वापरायचं, त्यामुळे खवा घालून केलेल्या हलव्यासारखी चव या हलव्याला येईल. तर हे पुढेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे, त्याचबरोबर पौष्टिक रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हलवा म्हटलं की सगळ्यांनाच आवडतो आणि मुलांना तर असं भोपळ्याची भाजी खात नाहीत किंवा कोणताही भोपळ्याचा पदार्थ मुले अजिबात खात नाहीत, तर त्यांना खाऊ घालण्यासाठी अगदी योग्य आणि परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. ही रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील किंवा तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. दुधी भोपळ्याचा हलवा करण्यासाठी इथे मी एक कोवळा दुधी भोपळा घेतलेला आहे आणि त्यासाठी आपल्याला इथे एक वाटी साखर लागणार आहे, एक वाटी दुधावरची साय म्हणजे साधारण 2 लिटर दुधावरची साय इथे मी घेतलेली आहे. अर्धी वाटी तूप घेतलेले आहे, 7 ते 8 बदाम आणि 7 ते 8 काजू घेतलेले आहेत, 5 ते 6 वेलदोडे घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला हा दुधी भोपळा खिसून घ्यायचा आहे. तर दुधी भोपळा आपल्याला कधीही हलवा करताना एकदम कोवळा असा वापरायचा आहे. खूप जाड सालीचा किंवा निब्बर असा वापरू नका, त्याची चव वेगळी लागते. त्यासाठी कोवळा आपल्याला दुधी भोपळा घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपण हा दुधी भोपळा खिसून घेऊया. सुरुवातीला या भोपळ्याचा हा देठाकडला भाग थोडासा कट करून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर पाठीमागचा भाग सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. दुधी भोपळा कोवळा असल्यामुळे याला अजिबात याची साल काढण्याची गरज नाही किंवा आतून बिया जर खूप जास्त असतील तर तुम्ही याचा वरचा भाग तेवढा काढून घेऊ शकता आणि यातल्या बिया काढून टाकू शकता. तर इथे मी ही किसणी घेतलेली आहे. तर अशी मोठ्या वेजाची जी किसणी असते त्यांनी हा भोपळा आपल्याला किसून घ्यायचा आहे.
इथे मी सगळा हा दुधी भोपळा खिसून घेतलेला आहे. आता आपण लगेचच याचा हलवा करायला सुरुवात करूया. तर इथे मी एक तुम्हाला टिप देईन, भोपळा खिसून घेतला की तो लगेचच त्याचा हलवा करून घ्यायचा किंवा तो परतून घ्यायचा. त्याचं कारण म्हणजे भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह, कॅल्शियम असतं, त्यामुळे हा भोपळा खिसल्यानंतर अगदी थोड्या वेळामध्येच तो काळपट दिसायला लागतो आणि त्यामुळे आपल्या हलव्याचा रंग सुद्धा बदलतो. त्यासाठी असा भोपळा खिसून झाला की तो लगेचच तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. आता सुरुवातीला आपण यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घालूया. गॅस बारीक ठेवायचा आहे आणि तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये काजू आणि बदाम परतून घ्यायचे आहे. तर अगदी हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला हे काजू बदाम परतून घ्यायचे आहेत. त्यामुळे असे कुरकुरीत काजू बदाम झाले की हलव्यामध्ये त्याची चव खूप मस्त लागते. आता आपण हे काढून घेऊया. आता याच तुपामध्ये आपण हा भोपळा घालूया. एक 2 मिनिटे हा भोपळा आपण तुपावरती परतून घेऊया. एक 2 मिनिटे मी तुपावरती हा भोपळा छान परतून घेतलेला आहे. याचं पाणी सुटायला लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता यामध्येच आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे साधारण किस 3 वाटी आहे म्हणून मी इथे 1 वाटी साखर घातलेली आहे. हे प्रमाण जे आहे साखरेचं अगदी परफेक्ट होतं. जर तुम्हाला खूप कमी गोड हवं असेल तर थोडीशी साखर कमी घालू शकता. आता यामध्येच आपल्याला साय सुद्धा घालायची आहे. तर यामध्ये मी दुधाचा किंवा दूध पावडरचा वापर न करता डायरेक्ट इथे मी साय वापरते आहे. यामुळे अगदी मस्त अशी चव हलव्याला येते. अगदी आपण जसा खवा घालून हलवा तयार करतो अगदी त्याच पद्धतीने चविष्ट असा हलवा आपला तयार होतो. तर आता आपण हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बऱ्याच वेळा आपल्याकडे भोपळा असतो पण खवा नसतो, त्यामुळे आपण हलवा करायचं टाळतो. पण हा हलवा खूप पौष्टिक आहे. यामधून आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक घटक मिळतात. तर खव्याची वाट न बघता तुम्ही डायरेक्ट अशी साय घालून जरी हा हलवा तयार केला तर चवीला मस्त लागतो. तर इथे साय आणि साखर व्यवस्थित मिक्स झालेले आहे, त्याचबरोबर साखरेचं पाणी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. भोपळा पूर्णपणे कच्चा आहे, फक्त 2 मिनिटं आपण तुपावरती परतून घेतलाय. तर आता हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणून मी याच्यावरती झाकण ठेवते आणि झाकण ठेवून एक 5 मिनिटे छान शिजवून घेऊयात.
झाकण ठेवून एक 5 मिनिटे हा हलवा मी शिजवून घेतलेला आहे. यातलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आता आपल्याला मीडियम गॅसवरती हे सगळं थोडासा हा हलवा कोरडा होईपर्यंत यातलं पाणी आटवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण परतून घेतलेले काजू आणि बदाम घालूया, मिक्स करून घेऊया आणि त्याचबरोबर वेलदोड्याची पूड घालूया. आणि यामध्ये आपण सुरुवातीला 3 चमचे तूप घातलेलं होतं, तर आता 1 चमचाभर तूप आणखी घालूया. ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हलकसं अजून थोडंसं शिजवून घेऊया. यातलं पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि याला तूप सुटायला बाजूने सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. मस्त असा चविष्ट आणि पौष्टिक हलवा आपला तयार झालेला आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता याला ओरिजिनल रंग सुद्धा एकदम छान आलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि एका बाउलमध्ये हा हलवा काढून घेऊया. मस्त असा रसरशीत, रुचकर आणि पौष्टिक दुधी भोपळ्याचा हलवा आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय, दिसायलाही सुंदर दिसतोय, चवीला एकदम मस्त लागतो. त्याचबरोबर पौष्टिक आहे, यातून भरपूर प्रमाणात आपल्याला पौष्टिक घटक मिळतात. योग्य पद्धत आणि योग्य प्रमाण तुम्हाला दाखवलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुमचा हा हलवा एकदम परफेक्ट असा तयार होईल. मस्त आणि सोपी रेसिपी आहे, या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझी प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.